जय शिवराय मित्रांनो, सुप्रभात. शिवजयंती विशेष मोहिमेचा हा आहे दुसरा दिवस. काल आम्ही बरीच मोठी तांगडतोड केली. तर आता तीन गडी बाद आणि दोन नाबाद असा आमचा कार्यक्रम आहे. रोहित आणि मीच चाललोय आता या दुसऱ्या दिवसाच्या भटकंतीसाठी. बाकीच्यांनी काय बोलताल? बाकीचे सांगा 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 लवकर.
रिटायर्ड झाले सगळे.
हां, रिटायर
रिटायर्ड हार्ट झाले सगळे.
मी बोललो ना तुला व्हिडिओ टाकता यायचा ना.
हार्ट. हां बरं चालेल. मी श मी कट करू शकतो की मध्ये मध्ये?
डीप लावा लागेल.
हां,
टांग
तर थोडा त्यांना प्रॉब्लेम झाल्यामुळं त्यांनी माघार घेतली. आता दोघंच आहे आम्ही, घालवायला आले ते आम्हाला. तर आज आम्ही मिहे हे खालचं बेस विलेज आहे आणि वरती ahupe अशी भैरवनाथ दाराची वाट करतोय. ती उतरून थोडी ट्रॅव्हर्स मारत शिदोबादार चढून येणार आहे वरती पिंपरगाण्यात तिथे चढून ती. तर अशा दोन वाटांचा आजचा प्लान आहे. या दोन वाटा कंप्लीट झाली की आमची ही दोन दिवसाची भटकंती संपूर्ण होईल.
कुठून आहे कुठून आहे?
तर बघूया वाटा कशा आहेत, धमाल असणार एकदम.
त्याच्या मागे
हे आता सोडायला. हा, सुरुवातीला जोरदार घसार आहे. अर हळू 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 लय मोठं भगदड पडलंय, पूर्ण खाऊन टाकलाय भागा. मज्जा वाटते कशा असते या मस्त.
गव्हा बोलतात ना, तो गव्हा येईल, तो चाल त्याला वर शान शान बोलतो ना, तेव्हा येईल हागल त्याला मग यावाजून तेव्हा त्याला चालेल.
हा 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 ज्यांना आहेत त्या आणि ह्या ह्या वाटांची माहिती आम्ही लोकांना देत असतो. चला तर मग या वापरात नसलेल्या वाटेच्या भटकंतीला सुरुवात करूया. इकडे काल आम्ही चढून आलेलो ahupe घाट. काल अंधारात काही दिसलं नाही. मित्रा भैरवनाथ दार. हा हा, टाकीच्या पुढे आहे का फार?
हा, पुढे पुढे पुढे.
वापरतात का वाट?
हा, नाही वापरते नाही.
अजिबात नाही वापरत. आणि ती पलीकडची शिदोबादाराची
शिदोबादारचे वापर.
वापरतात? चालेल चालेल.
गाईज एक मिनिट करा.
कुठून आले?
काय बस होय. अरे म्हणलं गाठ माथ्यापर्यंत येताल. चालेल चालेल चला. वाईट टाकले काय रे.
लयच वैतागल्यात गडी.
हा घेतलाय घेतलाय.
काय काय काल एवढा घाण ट्रेक झालाय किती घाणी माघारच घेतली डायरेक्ट. म्हणलेलं आज सकाळी सावपी होत्याल, पण कुणाचाच मूड नाही घ्यायचा. हे दोघांच मारायचे आम्हाला लवकरात लवकर. दुपारपर्यंत आज मॅच आहे भारत पाकिस्तान, अडीच वाजेपर्यंत मारायचीच कसल्या परिस्थिती मॅच बघायची बास, एवढाच आजचा आमचा विचार आहे. तो कालच्या भटकंतीबद्दल काय बोलशील?
भरपूर दिवस अशी बघ भेटली जवळपास म्हणून तरी तीन एक वर्ष लागले.
आधी कुठं झालेलं आपल्याला एवढा वेळ?
ह्याला अं, पहिले काय ना निसण्याच्या वेळेस दुसऱ्या दर्जाच्या वाटेला
हा तेव्हा तो बारा वाजलेले आम्हाला मोरीत पोचायला.
दर्जाच्या वाटेला
हा दट्ट्याच्या वाटेला किती साडेआठ वाजलेली जावळीत पोचायला.
साडेआठ वाजता काल साडे दहा पोचायला.
काल जबरदस्त तांगडतोड झाली आणि ते पण या उन्हात करणं जरा डिफिकल्टच होतं. पण ती जी वाट होती आपली सिद्धगडाची ती करण्यासाठी खास आम्हाला यायला लागलं असतं, त्यामुळे तो खरं एक्सटेंड केला प्लॅन तिथून. नाहीतर नुसतं तवली घाटातून गोरखगड केला असता तर आम्ही एकदम आरामात ahupe घाट चढून आलो असतो. पण खास त्या सिद्धगडाच्या राजमार्गासाठी आम्ही तेवढी ती लांबलचक चाल घेतली. जाऊ द्या, झाला ट्रेक. आजची ही दोन वाटा करायच्या. ओके, शिवजयंती यावेळेस एकदम धुरळा थाटात थाटात साजरी. हा अविस्मरणीय शिवजयंती होईल.
नाही.
भैरव, हा भैरवनाथ दार का हो
समजेल का पण जंगल आहे लय, जंगल आहे ना लय.
समजेल की? हा असू दे जंगल विंगल काय, आता जंगलातच फिरतोय दोन दिवस झाले.
हा ना.
हा रात्री दहा वाजली की.
रात्री किती वाजता आले वर? दहा वाजले.
<laughs> काल आम्ही बराच मोठा टप्पा घेतलेला ना, तवली उतारली तिकडं सिद्धगड केला आणि परत साखरमाची आलो, <clears throat> परत तवली उतारली अर्धी आणि मग गोरखगड केला आणि मग ahupe घाटणे आलो.
लय आफॅट हिंडलेत काल. <laughs> हा ना. परत साखर माशी तर परत तवरली उतारली. आफॅट रनिंग केले काल.
आम्ही तिकडे स्टे केलेला. या टाकीपासून अजून पुढं आलोय, हे ahupe गाव. आणि आता हा जो काढा दिसतोय त्याच्या अलीकडची भैरवनाथ दाराची खाच, आता ती उतरण जायची आपल्याला. भातशेतीशिवाय काहीच करत नाहीत वाटतं इकडचे लोक. भातशेती झाली की मोकळे. इकडे उजव्या बाजूला एक देवाचं ठाणं लागलं आणि समोर जे झाडे भरलं रान दिसते त्यातूनच आपली भैरवनाथ दाराची वाट खाली कोकणात उतरते. वरती माथ्यावर भैरोबाचं मंदिर आहे. आता आम्ही भैरवनाथ दाराच्या माथ्यावर आहे, त्या ॲक्सेस बघतोय. हे समोर नाळ आहे पुढं.
चल की तिरक्या तिरकी, नाही तर पुढं चल अजून थोडं, नाही तर वरून चल आपलं मोकळ्यातून. या माथ्यावर इथं घरच आहे का मंदिर आहे, झेंडा लावलाय, मंदिर आहे मंदिर आहे. हे भैरवनाथाचं मंदिर असणार शंभर टक्के. इथलं कोणतं देव होता काय माहिती. आता वाट लोक काय वापरत नाहीत. सुरुवातीला जोरदार घसारा आहे, झाडं पकडत पकडत उतराई चालू आहे. तुम्ही भैरवनाथ दाराचा पहिला टप्पा बघताल तर पूर्ण घसारा आहे आणि बरंच गच पण आहे. त्याच्यातून आम्ही मोकळ्यात आलोय. आता इथून थोडं वाटतंय, इथं तर डायरेक्ट फॉल आहे. तर उजवी घेतली आणि इकडून आलोय खाली. तर आता इथं बऱ्याच गचपणातून कसं तरी वाट काढत घसाऱ्यातून आम्ही आता आलोय मोकळ्या टप्प्यात. इथं पण थोडा घसारा आहे, एकदा नाळायला लागलो की काय टेन्शन नाही. खालची कोकणातली गावं दिसतात बघा. काठी काठीचा आधार घे. अर हळू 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 हळू.
होय.
इकडे एक अवघड टप्पा होता, त्याला या बाजूने उतरत स्किप केलाय. असंच ना वाटत अवघड अवघड टप्प्यात आजूबाजूला थोडं घुसून वाट बघावी लागते, रिस्क नाही घेता. आलंय आता रॉक पॅच पुढं. आता आम्हाला परत थोडंसं मागे जाऊन राईड घ्यायला लागेल, तिकडून पलीकडच्या साईडनी उतराई करायला लागेल. कधी वाळक्या कारवीचं गच्च रान, जसं पाय ठेवल तसं हात ठेवल तसं मोडतंय. आता लागली थोडी मोकळी नाळ. मोकळ्या नाळेत दगड हलायचा प्रॉब्लेम असतो, फक्त व्यवस्थित पाय ठेवायला लागतात, नाही तर ट्विस्ट होतो. इथं पुढं फॉल वाटतोय, बघूया इथूनच आता रोहित बघतोय काय काय झाले नक्की, कसं आहे पॅच, तिरकं घेता येतंय का, नाहीतर मग परत माघारी येऊन मगाच्यासारखं परत इकडून घुसायला लागेल पलीकडे साईडने. हाय ना, आलोच. इथं पतंग अडकले कोणाच तरी वरती कड्यावर उडवत असेल कोणतरी, वारणे आले इकडे. आता जवळजवळ निम्मी नाळ उतरून आलोय आम्ही. आता समोर लागला एक मोठाच्या मोठा रॉक पॅच, तर याला बाजूने टाकलं करू. एक गंमत दाखवतो तुम्हाला तोपर्यंत. इथं बघू शकता तुम्ही, इथं लय मोठं भगदाड पडलंय. हे बघा पूर्ण खालपर्यंत आहे. तर उतरणं अवघड आहे, रोप असल्याशिवाय उतरता येणार नाही. असं बरंच नाळात मिळतं ज्यातून आम्ही उतरलेलो पण आहे, पण हे बरंच मोठं आहे, इथून नाही उतरता येणार. तर असं काहीतरी भन्नाट भन्नाट असं नाळ वाटांतून बघायला मिळतं आपल्याला. चला आता आपण तिकडून उतराई करू, वेळ न घालवता. हे बघा पतंग ते. हा हॅलो, तो पलीकडचा मोठा रॉक पॅच स्किप केलाय आणि या चिंचोळ्या नाळेतून उतराई करतोय.
कसरत.
हा बघा तो मोठ्याच्या मोठा पॅच, त्याला डावीकडून वळसा घालत आम्ही इथून चिंचोळ्या वाटेने खाली उतरलोय. तर आता थोडा ब्रेक घेतलाय पाणी पिण्यासाठी. चालू केल्यापासून आत्ताचा हा पहिलाच ब्रेक आहे आमचा. दोघं आहे त्यामुळं पटपट पटपट उतरून आलोय. अगदी निम्म्याच्या वर उतरली. आता खालची सपाटी दिसती. थोडा ब्रेक झाला. इथे एक पॅच आलाय अजून. तो उतरला की आम्ही एक अर्ध्या तासात खाली बेसला पोहोचू. तिथून आपल्याला ट्रॅव्हर्स मारायची मोठीच्या मोठी. हळूहळू रे.
स्टिक दे टाकून वाटलं तर खाली. स्टिक खाली टाकत असेल तर स्टिक खाली टाकत असेल तर टाकून दे.
काय दगड सटकल. हे बघा इथं पार्टी झाली आहे कोणाची तरी, पूर्ण खाऊन टाकलाय भागा. हे बहुतेक ते उदमान जर असतं तसलं काहीतरी आहे. पूर्ण खाऊन टाकले, खाली फक्त शेपटी ठेवली आहे. त्याचे पाय तर कोणी खाल्ला असेल काय माहिती यार एवढ्या ह्याच्यात. आता आम्ही थोड्याच वेळात बेसला पोहोचू. थोडंच राहिले, एक पंधरा मिनटात आम्ही खाली पोहोचू. मग आपल्याला तिथून ट्रॅव्हर्स घ्यायची. ही सावली आहे त्याच्या बाजूने. आता ऊन यायला लागले, नेमकं उन्हाच्या बा तडाख्यात गावणार आहे आम्ही सिद्धोबादार चढाई करताना. पण नाळेत पूर्ण ऊन नसेल एका बाजूबाजूने. बघूयात कसं आहे. हे बघ कडे बघा, ही जी झाडी भरली माथा दिसतोय तो आहे भैरवनाथ दाराचा, जे आपण उतरून आलोय आता. आता पोहोचलोय आपण खाली, थोडंसं पुढे जाऊन राईट घेऊ. किती जवळ वाटते पण जवळजवळ दीड पावणे दोन तास झालेत आम्ही उतराई करतोय. तर आता परत एक पाण्याचा ब्रेक घेतलाय, कारण की आता समोर ऊन आलंय. आता इथून पुढची चाल सगळी उन्हात असणार आहे, त्यामुळे आत्ताच एक ब्रेक घ्यावा म्हटलं. नंतर उन्हात गेलं की परत आपल्याला ट्रॅव्हल्स मारायचे मोठीच्या मोठे. आता उन्हाचं लय अवघड होते. काल पण आमची जिरली नेमकं उन्हाच्या टप ठोक्यातच सिद्धगडाचा तो राजमार्ग चढला. लय वाट लागत होती, उन्हाचा लय त्रास होतोय, बेकार त्रास होतोय. बघा आता सिद्धोबादाराच्या तोंडाला जायला किती वेळ लागतोय. लवकरात लवकर गेलो तर सिद्धोबादार पण सावलीतच सापडू शकते आम्हाला, कारण की सूर्य अजून मागच आहे. आत्ताशी वाजलेत साडेनऊ, त्यामुळे जेवढं लवकरात लवकर जाता येईल तेवढं आम्हाला चढाई सोपं जाईल. बघू शकता वाळू इथपर्यंत आता गाडी आली असणार शंभर टक्के, कारण की वाळू नेण्यासाठी हे काय इकडे रोड आहे. आता चांगल्या कच्च्या गाडी वाटेने आम्ही चाललोय. इकडे आपण उतरलेला भैरवनाथ दार, इकडे आता गोरख मच्छिंद्र दुर्गजवळ दिसते. आता वाट चांगली आहे, त्यामुळे आता काय टेन्शन नाही. खाली ट्रॅव्हल्स तेवढा घ्यायचा एक. आता भैरवनाथ दार बेस व्हिलेज मिले गावाकडे न जाता आम्ही मधूनच उजवी घेतली आहे, जेणेकरून लवकर आम्ही शिदोबादाराच्या बेसला पोहोचू. शिदो शिदोबादाराच्या बेसला उमरोली गाव आहे, तर तिकडे बी न जाता मधूनच जेवढं रान मारता येईल तेवढं मारणार आणि लवकरात लवकर शिदोबादाराच्या बेसला पोहोचणार. आता एक वाट मिळाली आम्हाला तिरकी, बघूया आता कुठपर्यंत घेऊन जाते. गोरख सिद्धगड काल चढून गेलो आम्ही ahupe घाट, आणि इकडे हे भैरवनाथ दार. हा हाय का घर? चल मग घरा पैसे द्या. चल हाय आजी कोणतरी तिथं, तिकडून नको ना जावा, इकडून ये ना, तिथून कसं पाहिजे वाटे. तर भात्यानं रचून ठेवले, ही सगळी भाताची खाचरी दिसते तिथं. हा जो दिसतोय तो डोणीचा कडा आहे. आपल्या इथून आत सिद्धोबादार चढायचे. खतरनाक खाचा आहे त्या, खतरनाक एकदम. असे एकाच पट्ट्यात एवढ्या कुठेच नाहीत.
काय डायरेक्ट उमरोली गावात जाऊ का?
हा.
मधून नाही शॉर्टकट?
मग बाहेरून नाही ना, इकडूनच येईल जा.
मग आता आम्ही ह्या खालच्या वेल्यात जाऊ.
हा, इकडून असं जाणार तुम्ही, ह्यो रस्ता आहे ना तो डायरेक्ट असाच जायला तिकडं गावातून जा.
हां, मधून नको जाऊ, गचपा निघाले.
हा मग अशीच आहे ना.
बरं बरं चालेल.
मग नीट रस्त्यानं तुम्ही चालू चाल.
तुम्ही काय गावताला चाललाय काय?
नाही हे चाल काय
कशाला?
चाली चाळे चाली जाळायला.
जालाचे गुली गुली जा तसं जा सरळ रस्ते.
चला आता मधून न जाता आजीने सांगितले की रोडनीच जावा, लवकर पोचताल. आता घुसखोरी करायची अजिबात इच्छा नाही, त्यामुळे आता सरळ रोडनीच जातो आम्ही. आता वे हे बेसचं मिलेगाव घर लागले जातं. आम्ही डांबरे डांबरेने जातो उमरोलीला आणि मग तिथून शिदोबादाराची चढाई. आता आम्ही चाललोय उमरोली गावाकडं. इथं आपल्याला समोर हा बघा जीवधन किल्ला दिसतोय, हा बघा समोरचा हा डोणीचा कडा, पलीकडे डोणीदार, खुटेदार, दर्याघाट अशा बरेच वाटा आहेत. इकडे आपल्याला इथं मधीच शिदोबादार चढायचा आहे. आता ही बरीच चाल आहे पुढपर्यंत उमरोली गावापर्यंत. बघूया आता किती वेळ लागतोय. आता वाजले दहा. काय आलं? हां होय, उमरोलीतली लोक आणि आहुप्यातली आपलं पिंपरगाण्यातली ये जा करतात ना वाटणी? हा करतात ना, चांगली वाटे ना. आता आम्ही bhairavnath dar उतरून आलोय. हा हा, लय खराब आहे, लय घसारा आहे पहिल्याच टप्प्यात, आणि लय पडझड झाली आणि गच पण जास्त आहे. आता इथून उमरोलीला आम्ही डांबरीने जाऊ का सरळ सरळ? बच्चे लोक कसं मस्त झुंकुळा घेतलाय, मज्जा वाटते कशा असते या मस्त. हा काय नाव तुझं? नाव काय? लाजू नको, नाव सांग तुझं. आईला सगळ्या बुरीला असतात. चला, हे काय रान भाजतंय काय? काय तरवाटा काय एवढं लवकर? हा हा हा, कोण गेलं? होय, काय पाहुणे आहेत काय वर? पिंपरगाण्यात पाहुणे आहेत काय म्हणलं तुमचं? नाही नाही, आम्ही आहुप्यातून आलोय, भैरवनाथ दाराने आलो आम्ही, पुण्याचं आहे. हो हो, तिथूनच आलोय उतरून. हो, नाही नाही, रस्ता नाही अजिबात. हां, गच पाणी लय. आत्ता आम्ही आहे भैरवनाथ दार बेस मिले गावात. इथं आजींकडे मस्त थंडगार पाणी मिळाले आणि थोडा आराम करतोय. आजींशी इथल्या वाटांबद्दल, देवांबद्दल चर्चा चालू आहे. कुठं?
वाटत
अवभेद भाई.
आवत्या.
मग तुम्ही जाताना आता वरती जात असेल तर कोण कोणती वाट वापरता?
आता कोण ओळखी ते? आता ओळखी दे, आता पर्या ओळखी दे का?
नाही, पण तुम्हाला जर वरती जायचं झालं तर तुम्ही कोणत्या वाटेने जाता?
आमची लोक ह्याच वाटत जाते आवत्या
आहुप्याने. भैरवनाथ दारव्हा मोडली पार, लय गचपण होतं वाटत.
मोरली.
ही शिदोबादाराची तरी चांगली आहे का वाट?
हो, चांगली, तिथून जवळ.
उंबर. हां
तुम्ही आता याच्यावर जाल ना भेडावरला, तिथून तर लय जवळ शिदोबा.
हां, पण ती वाट वापरत आहे ना
वापरी मग अख्खी लोका दुनिया जाते तिथून वरती.
वरती पिंपरगाण्याला?
तिथला माणूस ना सकाळीच जातो तिची पूजा करायला.
होय,
हा, रोज.
रोज
काय आहे शिदोबाचं मंदिर आहे का?
हा, शिदोबाचा मंदिर तिथेच आहे, जवळच आहे.
कुठं आहे? खाली आहे का?
हा, तिथं पावतो ना तो मंदिर, मंदिर पावतो ना.
दे ना दादा थोडा अजून अजून काम करून दोन बाळा तांब्यान जरा.
कोणी नवस आला येतंय, कोणी त्याचं नवसाच, कोणी बोलला असेल त्या फेराला येतंय.
पण वर जातात का वर?
मग वरने असा माल माल आहे, त्या मालामध्ये देव येतो.
होय, चालेल.
हा, रानचा जनावर येईल ते हागल तवाच त्या सारीच्या जागा.
हम्म. होय,
हा, गवा बोलतात ना, तो गवा येईल, तो काय त्याला वर्षान दोन वर्षान बुद्धी सुचते तेव्हा येईल, हागल त्या देवाजवळ, तेव्हा त्यामध्ये सारी
हां हां हां, तवा सारा होतात का?
तवा सारी नदी ह्या सकाळी ज्याचा नाही
होय, त्या शेणानी.
एवढा. हा, त्याच्या सास लई त्या देवाचा ना.
होय.
अशी बाई माणूस असली ना त्याची अशा पायरी पायनी द्यायचा, ती खाली नाही,
हम्म. चढायचंच नाही तिने, तिने मंदिरात जायचंच नाही.
अशी बापे माणसं जाते.
हां हां.
ती काही नवस जे आलं जायचे असले ना ती पायरी जरूच उभी राहील.
हम्म. हम्म.
जेव्हा ती नवस तिचा फिरायला जाईल तेव्हा त्या पायरीला दर्शन घ्यायला जाईल.
होय,
त्यावेळेला ते नाण्या घाटातून चढलो होतो तिथून आणि ह्याच ह्याच एका ह्याच्यातून उतरलो होतो.
ते हां, ते लय लांब आहे. कसं करतो आम्ही आता, हे बघा तुम्ही पलीकडं आता ahupe घाटाच्या पलीकडं तर ह्यांना गाडी वाट कोणती जवळची?
गाडी वाटत ही नांदगाव बलिवडा.
नाही, तिथं कुठं गाडी वाटमध्ये
डायरेक्ट आपला खंडाळा घाटच.
खंडाळा घाटात.
हां, तर आता ahupe घाटाने बरीच तुमची ये जा असेल, कारण की वाट बांधून काढतात लोक.
पण ते आता ahupe घाट एवढा सोपा असताना मग बाजूच्या वाटा तुम्ही कधीतरीच वापरत असाल असं जलद जाण्यासाठी किंवा हे. पण ते आता कोण वापरत नाही. ह्या लोकांना माहीत पडाव्यात पुढच्या पिढीला, त्यासाठी आम्ही हे आपलं एक हे करत असतो सोर्स, की लोकांना कळावं बाबा इथे इथं अशा वाटा आहेत, मग अशी भटकणारी हां
जेवण वगैरे काय केलं का? जेवण आहे बॅगेत.
हाय चपात्या आहेत, मग ते लोकांना कळावं, त्यांनी बी पुढं भटकंती करावी अशा वाटांची. नाही ते ह्या आता आपण केलं नाही तर पडून बंदच होणार ते. मग असं आता काही काही गावातली लोकं वापरतात. आता इकडं तुमचा अगदी जीवधनपासून ते ह्या आहुपेच्या पुढपर्यंत तुम्हाला काहीच गाडी वाट नाही, डायरेक्ट तिकडं माळशेज आणि इकडं खंडाळा. मग तुम्ही ह्या वाटामधल्या मधल्या काय काय गाव गावांची लोकं वापरतात. हां, मग त्यामुळे ते चालू आहेत. पण ज्यांना आहेत त्या आणि ह्या ह्या वाटांची माहिती आम्ही लोकांना देत असतो. तर मित्रांनो, वापर नसल्यामुळे अशा बऱ्याच वाटा पडझड होऊन, टप्पे ढासळून, झाडी माजून बंद पडत आहेत. तर अशाच या अनवट वाटा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न. तर ही भटकंती कशी वाटली ते नक्की कळवा. पुढच्या भागात आपण अशाच अत्यंत कमी वापराच्या शिदोबादार या वाटेची चढाई बघणार आहोत. तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ट्रेक करा, सुरक्षित करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.